Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपला हा मिनी बटाटा वडापाव इतका मस्त झालेला आहे. अगदी ह्याची भाजीसुद्धा अगदी वेगळी बनवलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण कांदा वापरलेला नाही आहे, त्याच्यामुळे ती अगदीच छान वेगळी ते टेस्ट लागते त्याची. चला तर मग बघूया आपण हा मिनी वडापाव कसा बनवायचा आहे ते. आज आपण मिनी बटाटा वडापाव बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी दीड कप बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा लाल मिरची पावडर घालूया, चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. साधारणपणे अर्धा टीस्पून आपण मीठ घातलेलं आहे. थोडंसं मी हिंग घालणार आहे. हिंगाने काय होतं, गॅस वगैरे आपल्या पोटामध्ये होत नाही. आणि मी ह्याच्यामध्ये सोडा घालण्याच्या ऐवजी गरम तेलाचं मोहन घालणार आहे. यामध्ये आपण एक टेबलस्पून गरम तेलाचं मोहन घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि पीठ आपण भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ पण करायचं नाही आहे किंवा खूप घट्ट पण करायचं नाही आहे. पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, इतकं असं एवढंच आपण फक्त पातळ हे करायचं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया. आता आपण वड्याची भाजी बनवायची आहे. हे मी चार बटाटे आहेत मध्यम आकाराचे, उकडून सोलून मॅश करून घेतलेले आहे. चवीप्रमाणे आपण थोडंसं मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. भाजी बनवण्यासाठी मी दीड टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक टीस्पून मोहरी, थोडे जिरे, थोडं हिंग आणि एक टेबलस्पून आलं लसूण हिरवी मिरची पावडर आहे. हे मी मॅश हे वाटून घेतलेली आहे. ती थोडीशी आपण फ्राय करून घेऊया. पाव टीस्पून आपण ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. थोडंसं मीठ घालूया. थोडं मीठ आपण बटाट्याला पण घातलेलं आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे मॅश केलेले पोटॅटो आहेत उकडून सोलून ते घालूया आणि मिक्स करूया. मी कढीपत्ता घालती आहे, मगाशी फोडणीमध्ये घालायला माझा राहून गेला. थोडासा मी फ्राय करून घेते आहे कढीपत्ता.
आणि मिक्स करते. भाजी आपण आता चांगली मिक्स करून घेतलेली आहे. कोथिंबीर घालूया आणि दोन तीन मिनटं छान अशी परतून घेऊया. आपण वडापावसाठी चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे आणि ओलं खोबरं घ्यायचं आहे. मी ओलं खोबरं खोवून घेतलेलं आहे, ते पण मी अर्धी वाटी घेतली आहे. पाच सहा लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया. एक टीस्पून आपण साखर घालूया आणि हे अर्ध छोटं लिंबू आहे ते आपण पिळूया. लिंबू पिळून घेतीये. आता आपण हे वाटून घेऊया. पाणी मी आत्ता घातलेलं नाहीये, तसंच वाटून घेतीये. आता ह्याच्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालणार आहे, दोन चमचे. परत वाटून घेऊया. आता हे आपण वाट चटणी आपण वाटून घेतली आहे, बाउलमध्ये काढून घेऊया. आपली चटणी आता वाटून तयार आहे, बाजूला ठेवूया. आपण हे आता छोटे छोटे बॉल बनवून घेतलेले आहे. तेल गरम करायला ठेवलंय. आपलं तेल आता चांगलं तापलेलं आहे. आपण पिठामध्ये आता हा बॉल डीप केलेला आहे, तेलात सोडूया. आपण तेलामध्ये आता वडे सोडलेले आहेत. त्याच्यावरती आपण थोडंसं तेल शिंपडूया आणि मस्तपैकी असे कुरकुरीत असे तळून घेऊया. आता उलट केलेले आहेत आपले. आता हे वडून आपले आता हे वडे तळून तयार आहेत, सर्व करूया. आपले आता हे मिनी वडापाव आता सर्व करण्यासाठी रेडी आहेत. इतके मस्त झालेले आहेत आपले हे वडेसुद्धा, हे मिनी वडे. आणि आपण हे ब्रेडबरोबर पण सर्व करू शकतो किंवा वडे आणि चटणीबरोबर पण आपण सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.